हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाच्या अपहरणाचा प्रयत्न, मारहाण करून वडगावजवळ फेकून दिले. धाराशिव तुळजापूर हायवे लगत असलेल्या प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाच्या अपहरणाचा धक्कादायक प्रकार बुधवारी तारीख तेवीस जुलै रोजी सायंकाळी घडला. या दरम्यान मारहाण झाल्यामुळे हॉटेल मालकावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकारामुळे खळबळ उडाली आहे. हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके हे बुधवारी सायंकाळी सात ते सव्वा सात वाजण्याच्या सुमारास त्यांच्या हॉटेल भाग्यश्री समोर उभे होते. त्यावेळी तिथे एक चारचाकी गाडी आली आणि त्यांनी नागेश मडके यांच्यासोबत सेल्फी काढण्याची इच्छा व्यक्त केली. सेल्फी काढण्यासाठी ते जवळ गेले असता त्यांना तसेच गाडीत ओढण्यात आले. गाडीमध्ये असणाऱ्या पाच जणांनी मडके यांना गाडीमध्ये जबर मारहाण केली. हॉटेलकडून ही गाडी धाराशिवकडे नेण्यात आली. अपहरण करणाऱ्यांकडून मडके यांना जीवे मारण्याचा डाव रचला होता, असा आरोप नागेश मडके यांनी केला. पाच जणांच्या या टोळीने मडके यांना जबर मारहाण करून वडगाव सिद्धेश्वर येथील पुलावर फेकून दिले. मडके यांनी त्यांच्या कुटुंबियांना फोन करून सदर घटना सांगितल्यानंतर त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी अजून कुणावरही गुन्हा दाखल करण्यात आला नसून लवकरच गुन्हा दाखल करणार असल्याचे हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. मागील महिन्यात हॉटेल भाग्यश्रीवर हल्ला करून काही अज्ञातांनी तेथील पोस्टर फाडून टाकले होते. तसेच मागील आठवड्यात हॉटेलवर हाणामारी देखील झाली होती. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेल्या या हॉटेलमध्ये जेवणासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. काही महिन्यांपासून चर्चेत आलेल्या या हॉटेलमध्ये सध्या बाउन्सर तैनात करण्यात आले असून तरी देखील अपहरणाचा प्रयत्न झाल्यामुळे या घटनेबद्दल आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांची सद्यस्थितीत प्रकृती बरी असून तात्पुरत्या स्वरूपात त्यांच्यावरती इलाज सुरू आहे. अद्याप पोलीस ठाण्यामध्ये कुणावरही गुन्हा दाखल झाला नसून लवकरच गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे नागेश मडके व त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले. मुरुम शहर, परिसर, तालुका व जिल्ह्यातील विविध प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर फेसबुक न्यूज पोर्टल तसेच आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून, फॉलो करून, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.